कसं आहे माहिती आहे का, सध्या सोशल मीडियाचं जग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आला आहे, त्याच्यामध्ये तरुण काय, तरुणी काय, महिला काय, पुरुष काय, सगळ्यांनाच या सोशल मीडियाचा नाद लागला आहे. आणि या सोशल मीडियाचा नाद लागल्यामुळं अनेक जण काय करतात, उठ सूट सोशल मीडियावर व्हिडिओ टाकतात, फोटो टाकतात. पण मात्र हे फोटो आणि व्हिडिओ टाकत असताना आपण त्याच्यामध्ये कशी सुंदर दिसू म्हणून वेगवेगळे प्रयोग करतात. काही जण ए आयच्या माध्यमातून फोटो टाकतात, व्हिडिओ टाकतात, तर काही जण सोशल मीडियावर जे फिल्टर असतात ज्याच्यामध्ये माणूस गोरं दिसतं ते फिल्टर लावून फोटो काढतात आणि व्हिडिओसुद्धा काढतात. त्यामुळं समोरचा व्यक्ती कसा आहे, काय आहे हे प्रत्यक्ष जसा आहे तसा दिसत नाही आणि अधिकच सुंदर दिसतो, म्हणून लोक आकर्षित होतात आणि त्यांच्यासोबत बोलू लागतात. अशाच पद्धतीने एक घटना घडलेली आहे आणि त्यामध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणाला बावन्न वर्षीय महिला मोठ्या प्रमाणात आवडलेली आहे. कारण की ती जी बावन्न वर्षीय महिला होती ती तिच्या व्हिडिओला, फोटोला इंस्टाग्रामचं, फेसबुकचं जे फिल्टर असतं त्याच्यामध्ये माणूस गोरं दिसतं ते फिल्टर लावत होती आणि त्याच्यामुळं ती महिला त्या पोराला आवडत होती. आता सुरुवातीला त्या पोरानं त्या महिलेला मेसेज केला, त्या महिलेनं त्याला रिप्लाय दिला, दोघांची चॅटिंग सुरू झाली, एकमेकांचे फोटो व्हिडिओ लाईक करायला सुरुवात झाली. मग मॅसेजवर बोलणं सुरू झालं, मोबाईल नंबर घेतले आणि मोबाईल नंबर घेतल्यानंतर यांचं बोलणं सुरू झालं. व्हिडिओ कॉलवर काय, कॉलवर काय, यांचं बोलणं आता चालूच राहिलं. मग आता चालूच राहिलं, आता फक्त बोलण्यावर कसं भागन म्हणून यांनी एकमेकांसोबत भेटायचं ठरवलं. जेव्हा त्या पोरानं त्या महिलेला प्रत्यक्ष पाहिलं तेव्हा ती वेगळी दिसत होती आणि इंस्टाग्रामवर, फेसबुकवर वेगळी दिसत होती. म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये दीड वर्षानंतर घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. आता हे संपूर्ण प्रकरण काय आहे, कुठं घडलंय हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आणि जे लोक इंस्टाग्रामला हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना मी मराठीमध्ये क्लिअर क्लिअर सांगतोय की हा पूर्ण व्हिडिओ फक्त यूट्यूबला आहे, इंस्टाग्रामवर फक्त रील आणि शॉर्ट व्हिडिओ आहे. त्याच्यामुळं पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर यूट्यूबला या, उगा विनाकारण कमेंटमध्ये काही म्हणू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील मैथनपुरी जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक सव्वीस वर्षाचा तरुण आहे, हातामध्ये मोबाईल आहे आणि सोशल मीडियाचा नाद लागलेला आहे. मग आता सोशल मीडियाचा नाद लागल्यामुळं कोणी काही गाणं टाकलं, कोणी काही व्हिडिओ टाकला, कोणी काही फोटो टाकला. एखादा फोटो आवडला की लाईक करायचा, महिलेनं फोटो टाकला की लाईक करायचा, कमेंट करायची, अशा पद्धतीनं उद्योग ते पोरगं त्या ठिकाणी करायचं. मग अशा पद्धतीने उद्योग करत असताना एक दिवस त्याला एका बावन्न वर्षीय राणी नावाच्या महिलेची प्रोफाईल दिसली. प्रोफाईलवर अगदी चांगला गोरापान फोटो दिसला. यानं लगेच इकडून लाईक केला, कमेंट केल्या आणि सगळे तिचे फोटो लाईक करत गेला.
त्या महिलेला वाटलं आता हे पोरगं माझे फोटो लाईक करतंय, याला मी आवडतीये, म्हणून त्याला तिनं फॉलो बॅक केलं, यानं तिला फॉलो केलं आणि या दोघा जणांचं बोलणं चालणं इंस्टाग्रामच्या माध्यमातून सुरू झालं. आता सुरुवातीला बोलणं चालणं सुरू झालं, एकमेकांना मेसेज केले, मोबाईल नंबर घेतले, मग यांचं बोलणं काय चालणं काय चॅटिंग म्हणा काय म्हणा अगदी मोठ्या प्रमाणात सुरू झालं. मग त्या पोरानं त्या महिलेला भेटायचं ठरवलं. हा पोरगं त्या महिलेला भेटायला गेलं. भेटायला गेल्यानंतर ज्या पद्धतीनं ती फिल्टर लावून दिसत होती त्या पद्धतीनं प्रत्यक्षात दिसत नव्हती, पण मात्र मोबाईलवर फिल्टर आहे आणि प्रत्यक्षात मात्र मेकअप आहे. मग ज्या पद्धतीनं ती फिल्टर लावून गोरी दिसत होती त्याच पद्धतीनं तिनं मेकअप करून गोरा दिसण्याचा प्रयत्न केला. त्याला खरं काय आहे ते कळूच दिलं नाही, पण मात्र तरीसुद्धा त्याला ती आवडली. ठीक आहे, तशी नाही अशी तरी आहे ना, चांगली दिसतीये ना, म्हणून त्या पोरानं त्या महिलेसोबत संबंध ठेवायला सुरुवात केली आणि एक ते दीड वर्ष या दोघा जणांचे प्रेमसंबंध अशाच पद्धतीनं सुरू राहिले. मग प्रेमसंबंध सुरू राहिल्यानंतर ती जी महिला आहे त्या पोराला मदत करत होती. त्याला कधी हजार रुपये, कधी दहा हजार रुपये, कधी वीस हजार रुपये अशी रक्कमसुद्धा देत होती. मग त्या पोराला त्या महिलेकडून पैसे भेटतायत म्हणून तो सुद्धा खुश होता आणि सगळं काही त्या ठिकाणी त्या महिलेच्या मर्जीप्रमाणे करत होता. पण मात्र ती जी महिला आहे त्या महिलेला आता त्या पोरासोबत लग्न करायचं होतं, म्हणून ती त्याला म्हणत होती की माझ्यासोबत लग्न कर, असं किती दिवस चालायचं आणि काय करायचं. पण मात्र ती जी महिला आहे त्या महिलेला तीन लेकरं होते आणि तीन लेकरं असूनसुद्धा त्या महिलेला त्या सव्वीस वर्षीय तरुणासोबत लग्न करायचं होतं. आता सुरुवातीला हे पोरगंसुद्धा तिच्याकडे पाहून हो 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 लग्न करतो असं असं मानला, तिच्याकडून दीड लाख रुपयाची रक्कम घेतली थोडी थोडी करून आणि तिच्यासोबत प्रेमाच्या नात्यामध्ये राहिला. पण मात्र त्या महिलेनं त्याला सांगितलं, एक तर लग्न कर, नाही तर घेतलेले पैसे वापस दे, लग्न करत नाही, नुसतं आश्वासन देतोय, सगळं करतोय असं म्हणून त्या महिलेनं त्या पोराकडं लग्नासाठी तगादा लावला. मग आता तगादा लावल्यानंतर त्या पोराकडं आता तिला वापस द्यायला पैसेसुद्धा नव्हते आणि ती लग्न कर म्हणतीये, नाहीतर काहीतरी तक्रार दाखल करीन, गुन्हा दाखल करीन असं सांगते. तेव्हा त्या पोराची तळपायाची आग तळपायाची आग मस्तकाला गेली आणि त्यानं तिला एका निवांत ठिकाणी भेटायला बोलवलं. भेटायला बोलवल्यानंतर हा तिला भेटायला गेला. सुरुवातीला गोड गोड बोलला आणि गोड गोड बोलून त्या महिलेचा गळा आवळला. गळा आवळून त्या महिलेला ठार केलं आणि ठार करून तिचा मृतदेह त्या ठिकाणी फेकून दिला एका परिसरामध्ये आणि त्या ठिकाणाहून पसार झाला, फरार झाला. आता फरार झाल्यानंतर जेव्हा त्या महिलेचा मृतदेह काही लोकांना सापडला, पोलिसांनी तपासाला सुरुवात केली, तेव्हा समजलं ती जी महिला आहे बावन्न वर्षीय, तिचं नाव राणी आहे, तर तो जो आरोपी तरुण आहे त्याचं नाव अरुण आहे. अशा पद्धतीनं पोलिसांनी त्या आरोपीला अटक केली आणि अटक केल्यानंतर जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं.
बघा किती अवघड घटना आहे. महिलांनी, मुलींनी, तरुणांनी सोशल मीडियाच्या नादामध्ये आपण कोणाला वेळ देतोय, कोणासोबत बोलतोय याचं सुद्धा भान ठेवलं पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या महिलेनं सुद्धा त्या सव्वीस वर्षीय पोरासोबत प्रेमसंबंध ठेवले होते, त्यामुळं महिलेनं सुद्धा तिच्या बरोबरीचा पाहायला पाहिजे होता, उगाच त्याच्या नादी लागायला नव्हतं पाहिजे, आज सुद्धा काही जणांनी सांगितलं. शेवटी वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळे लोकांचे वेगवेगळे मतं आहेत, कोण काय बोलतं हे आपण सांगू शकत नाही. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय ना तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.